पाच गावठी कट्ट्यांसह तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं पकडलं आहे. काही दिवसांपूर्वी श्रीरामपूर शहरात गावठी कट्ट्यांचा थरार श्रीरामपूरकरांनी अनुभवला होता. सदर घटनेची अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गंभीर दखल घेत पोलिसांना सूचना केल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी पाच गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसांसह पल्सर मोटारसायकल आणि तीन आरोपींना पकडण्यामध्ये यश मिळवलं आहे. दिनांक दोन सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत छापा टाकून अक्षय उर्फ भावड्या संजय माळी वयवर्ष तेवीस राहणार फत्तेपूर तालुका नेवासा, अजय शिवाजी मगर वयवर्ष पंचवीस राहणार नांदूर शिखरी तालुका नेवासा आणि योगेश मच्छिंद्र निकम वयवर्ष पस्तीस राहणार वडगाव गुप्ता तालुका नगर जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली police head constable Pankaj Vyavahare, police head constable Atul Lotke, police head constable Umesh Khedkar, police head constable Digambar Karkhele आणि police head constable Mallikarjun Bankar, police head constable Deepak Ghatgar, Furqan Shaikh, Prashant Rathod, Vishal Tanpure, Umakant Gawade यांनी पथकासह रेल्वे उड्डाणपुलाजवळ हरेगाव फाटा येथे सापळा रचून ही कारवाई केली. आरोपींच्या ताब्यातून एकूण पाच गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसं आणि पल्सर मोटारसायकल क्रमांक एम एच सतरा डी जी सत्तावन्न सदुसष्ट असा एकूण चार लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमध्ये आरोपींकडील शस्त्र विक्रीसाठी आणल्याचं निष्पन्न झालं असून सदर आरोपींविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठच्या कलम तीन पंचवीस सात पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे.
अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमनी श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेले आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत. हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडं स्वतःकडंच म्हणजे एक ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत. एक मोटरसायकल मिळालेली आहे. ते सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहेत आणि ही कुठल्या कारणासाठी वापर वापरण्यासाठी आणलेली आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत.
अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली आणि या कोणत्या प्रकरणाशी संबंध आहे?
हे जे श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणार आहेत हे नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातला आहे. अशा ह्या तिघांच्याकडेही अग्निशस्त्र मिळालेले आहेत आणि यांचा आज आपण तपास पुढे करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत, आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे याचं काय करणार होते.
गेल्या दोन दोन दिवसांपूर्वी जे आहे, गेल्या काही दिवसापूर्वी श्रीरामपूर शहरात कट्ट्याचा थरार जो आहे तो बघायला मिळाला आहे. का माजी नगरसेवक हल्ल्याचा कट देखील समोर आला, तिथं देखील कट्ट्याचा वापर होतोय, दु विना नंबर दुचाकीचा देखील वापर होत आलेला आहे. या संदर्भात आता पोलीस प्रशासन जनतेसमोर कशा स्वरूपात येणार आहे?
अ, खरं तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली. त्यामध्ये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला. त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे. हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे एक जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे. आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडे अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहे तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे क-, आमचं निश्चितच धोरण आहे. आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल. Thank you.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.